नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेपूची सुकी भाजी. त्यासाठी एक पाव शेपूची भाजी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून बारीक करून घ्यायची आहे आणि लगेच भाजी करायला सुरुवात करायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडले की आपण त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून ॲड केलेल्या आहे आणि सोबतच पाच सहा कढीपत्त्याची पानं त्यामध्ये टाकायची आहे. दहा बारा लसूण पाकळ्या बारीक करून आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे आणि नंतर बारीक केलेली शेपूची भाजी ॲड करायची आहे आणि त्यावर अर्ध वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जाडसर असा कूट आपण टाकलेला आहे. आता आपण दोन मिनिट झाकण ठेवूया. दोन मिनिटानंतर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून पाणी न घालता आपण भाजी शिजवून घेऊया. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवावं लागेल आणि झाकण ठेवून दोन मिनिट आणखी आपण शिजवून घेऊ. आपण बघू शकता भाजी मस्त शिजलेली आहे. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, झटपट तयार होते. आता ही आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आपण जवळजवळ पाच सहा मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. पुन्हा आपण थोडं झाकण ठेवून आणखी शिजवून घेऊ. आता अगदी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण वरणासोबत तोंडी लावण्यासाठी करू शकतो. कोथिंबीर ॲड करून भाजी आपण सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.